ए, असं धर. चालू शूटिंग. आता लाईव्ह नाही, लाईव्ह बंद केलं.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकुंठना. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान केले चरण आता उठावे ते म्हणावे नारायण. आता उठावे ते म्हणावे ते नारायण. आज कवाई आरती चक्रपाणो आज पुरले महामहापुण्यवंत तुम्ही आज पुरले काळा आज झाली आज पुरले काळा. धन्य धन्य ते लोचन नेत्र गती काळा मुकुटा धन्य धन्य ते लोचन नेत्र गती केशवाची कोणी राहिलो. धन्य धन्य ते लोचन.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा पायी तुला. आषाढी कार्तिक भक्त चंद्रभागेमध्ये स्नान केले. दर्शन मुक्ती शिवाची नामदेव भगवान. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा गाईच्या लौकिक विक्राळ ब्रह्मांडी माळा विश्वकंठे काळ केले लावण्य सुंदर मस्तकी माळा वाय वाय. जय देव जय देव जय जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ भावार्थ ओवाळ दिगंबरा. कर्पूर भोळा देवी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती देव जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ भावाती ओवाळ देवी दैत्य सागर मंथन केले त्या माझ्या अवचित आला येतो आसन प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ भावाती ओवाळ दिगंबरा. ब्राह्मण वंदे सुंदर नारी पंचानन जय देव जय देव जय जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ भावाती ओवाळ दिगंबरा. चक्राने उद्यान हुंकार होते
जय देव जय देव
जय हनुमंता स्वामी हनुमंता दुमदुमले पाताळ पताळ शंकर दक्षिणा गणेला मानिला कराने भगवान जय देव महावीर रामदासा शक्तिनाथ. जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता तुझे प्रकारे तुझे आरती ज्ञान राजा महाकरुणे देता जय साधू संता म्हणून घेतला माझा आरती ज्ञान राजा. बोले ज्ञान जय कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी म्हणून घेतला माझा आरती ज्ञान
मधुसूदना जगव्यापका
अनंत गणा अविनाश.
सकळ देवादी देवा
भवानी केशवा.
आनंदा
शिवा
चक्रधरा विश्वंभरा
गरुडध्वजा करुणाकरा.
हस्तपादा
क्षीरसागरा शेषशयना.
कमलनयना कमलापते
वाणी मोहना मदन मुरली.
अवतार का धरिता
वामन मूर्ती त्रिविक्रमा.
आलाये सगुणा निर्गुणा
जगद्विख्यात जगजीवना.
वसुदेव देवकी नंदना.
बालनंदना बालकृष्णा.
तुकाला लोटांगणे धाव द्यावारी चरणी हेच करीतसे विनवणी
सोडवावे.
सकळ देवादी देवा
पार्वती केशवा
तुझ प्रत्याने
देशील तरी काही पांडुरंगा.
म्हणे आता उदारत होई.
आज आपल्या गावामध्ये
शांत बसावायला म्हणा.
3 दिवसापासून चालू असलेला शिवमहापुराण कथा आणि या शिवमहापुराण कथेचे सांगता काल्याच्या कीर्तनाने झालेली आहे. या मावद्याच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या गावातील जनार्दन अंबादास काकडे आणि श्री वैजनाथराव रायभान काकडे यांनी तीर्थयात्रा केली आणि त्यानिमित्त मावद्याच्या कार्यक्रमानिमित्त शिव महापुराण कथा ठेवण्यात आली होती. आणि आज काल्याचं कीर्तन श्री हरिभक्तीपरायण आमचे परममित्र गुरुवर्य भागवताचार्य श्री हभप उद्धव महाराज ठोंबरे यांच्या अमृततुल्य वाणीतून काल्याचं कीर्तन संपन्न झालेलं आहे. आणि आता महाराजांनी सांगितलं की आपण श्रावण महिन्यामध्ये, बरोबर, या ठिकाणी कथा करणार आहोत आणि त्या महाराजांनी सांगितलं आम्ही कीर्तन पण घेणार आहोत, बरोबर आहे. खरोखर मी सांगू इच्छितो तुम्हाला, आमचे महाराज श्री हरभक्तीपरायण उद्धव महाराज यांनी अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी सप्ते बंद पडलेत त्या ठिकाणी सुरू करण्याचं काम आमच्या उद्धव महाराजांनी केलेलं आहे. आमचं एकच हे, आम्ही दोघं क्लासमेट, मी बालासाहेब फपाळ आणि उद्धव महाराज, आम्ही दोघं क्लासमेट.
खरोखर मी सांगू इच्छितो, आमचं एकच काम आहे की ज्या ठिकाणी सप्ते बंद पडले त्या ठिकाणी कसे सुरू करता येते हे आमचं कार्य चालू असते. तुम्ही मध्ये पाहिलं असेल एक क्लिप पुरुषोत्तम पाटलाची, फेसबुकला बऱ्याच जणांनी पाहिली असेल, जे की 60-60 हजार रुपये कीर्तनाला घेतात. आम्हाला किती घ्यावं देते त्याचं काही आम्हाला देणं घेणं नाही, आमच्या खिशातून जात नाही. परंतु आम्हाला सांगायचं आहे, ज्या खेडेगावामध्ये लोकसंख्या कमी असती, माय माऊली दिवस रात्र काम करून 100, 200, 300, 500 रुपये देणगी देते सप्त्याला, आणि तो सप्ताह गावातली भजनी मंडळ आपला सप्ताह करतोय, हा आपली परंपरा चालू ठेवतोय. आणि जर समजा एखाद्या वेळेस आपण तसला मोठा महाराज लावला आणि जर एकदा सप्ताह केला तर पुन्हा त्या सप्त्याचं नावच घेत नाहीत लोक. त्या ठिकाणी सप्ते बंद पडलेत, अनेक ठिकाणी सप्ते बंद पडलेत. म्हणून आम्ही कळकळीने सांगतो, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये असे विद्वान श्री हरिभक्तीपरायण उद्धव महाराज असतील, अनेक महाराज मंडळी, मी त्या क्लिपमध्ये नाव घेतलं होतं, लाड गुरुजी असतील, आमचे प्रकाश महाराज बोधले असतील, हे कधी पैसे ठरवित नाहीत. हे एवढे मोठे गुरुवर्य तज्ञ महाराज, हे महाराज कधी पैसे ठरवित नाही. आणि म्हणून त्यांना आपण निमंत्रण द्यावं. जे महाराज ठरवित नाही तुम्ही काय द्यायचे द्या, आपला सप्ताह बंद पडला नाही पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. खरोखर आमच्या बाबांनी, उद्धव बाबांनी, आमचा भोपा असेल, आपल्या गावातील परिसरातील बरेच गावात, त्या सुकडी असेल, अनेक गावात, त्या गावामध्ये सप्ते सुरू करण्याचं काम केलं बाबांनी. कशामुळे केलं? त्यांचा काय काही स्वार्थ आहे का? खरोखर आम्ही पहिल्यापासून जर मी पाहतोय, जर त्यांचा स्वार्थ असता तर त्यांनी 4-5 मजली बिल्डिंग बांधून शांत राहिले असते. परंतु आणखी ही पत्राचं शेडच आहे बाबांचं, कधी त्यांनी विचार केला नाही परमार्थासाठी, पांडुरंगासाठी, हे मला सांगायचंय. त्यामुळं आपल्या परिसरामध्ये विद्वान महाराज मंडळीत आपण त्या महाराजांना आपण तारीख द्या. हे माऊली महाराज असतील, आपले मारुती महाराज सुरोशी असतील, हे आपले महाराज मंडळी असू द्या, हे महाराज आपण कधी बोलवा, कधीही यायला तयार आहेत. किंवा तुम्हाला दक्षिणासाठी कोणीही तुम्हाला म्हणणार नाही एवढे द्या तेवढे द्या, परंतु मोठे मोठे महाराज आणून गावाचं वाटोळं करू नका, गावाचं नुकसान करू नका, हे समाजासाठी सांगतो आम्ही. कारण का एकदा जर सप्ताह केला आणि हे लाखो रुपयाचं त्यांनी हे केले तर पुढल्या वेळेस सप्त्याचं कुणी नाव घेत नाहीये. त्याच्यामुळं आपली वारकरी संप्रदायाची परंपरा ही टिकली पाहिजे. त्यामुळं आपली कायमस्वरूपी अखंड हरिनाम सप्ताह चालला पाहिजे, याच या प्रसंगी सांगतो. आणि खरोखर आज ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलंय, महादेव महाराज काकडे, हे जनार्दन अंबादास महाराज काकडे, श्री हरिभक्त वैजनाथ रायबान काकडे यांचं मी खरोखर कौतुक करतो. अखिल भारतीय वारकरी मंडळाचा महाराष्ट्र राज्य कमिटी सदस्य म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर एक संप्रदायाचं काम करत असताना आम्ही अनेक कामं केली. कुपोषण निर्मूलन असेल, कुपोषणाच्या कार्यशाळा घेतल्या. कारण का कुठलं तरी संप्रदायामध्ये काम करत असताना आपण सप्त्यामध्ये रोगनिदान शिबिर घ्या, सार्वजनिक कामं झाले पाहिजेत, एखाद्या गरीब मुलीचं लग्न झालं पाहिजे, हे पण हा उद्देश आहे सप्त्यातून. सप्त्यातून काय घ्यायचं? नुसतं हसायचे कीर्तन नसतंय, हे लक्षात ठेवा. हसून आपलं पोट भरणार नाही, काहीतरी आदर्श घेतला पाहिजे, आपल्या मुला मुलींना शिकवलं पाहिजे, ज्ञान दिलं पाहिजे, हा बी हा उद्देश आहे. तुम्ही बघा, तुम्ही काही समाजामध्ये ते म्हणतात एक एकर हिका, पण शिक्षण शिकवा. महत्वाचं आपल्याला कळकळीचं सांगतो की आपण आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे. मोठं आज एक धनगर समाजाचा IPS अधिकारी झाला, खरोखर त्याचं अभिनंदन आहे. असं घडलं पाहिजे. आज प्रत्येक समाजामधून माणूस कलेक्टर असेल, IPS असेल, मोठ्या हुद्द्यावर गेला पाहिजे. हेच या कीर्तनातून आपण शिकलं पाहिजे. खरोखर यांचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमाप्रसंगी आज दिंद्रुड येथे संतोष महाराज ठोंबरे असतील, आमचे ज्ञानेश महाराज, आमची दिदी, तसेच दिंद्रुड येथील बारावकर महाराज, परमेश्वर महाराज खोत, या ठिकाणी मृदंग, दोन्ही मृदंगाचार्य बाळासाहेब डांगे, बागडे महाराज, सर्व सर्व हितचिंतक, जे महादेव महाराजावर जे प्रेम करणारे हितचिंतक, या काकडे कुटुंबावर प्रेम करणारे हितचिंतक, तुमच्या गावातील भजनी मंडळ सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांचं मी अभिनंदन करतो. यानंतर
महिला ऐका, यानंतर महिलाची पंगत साहेबराव काकडे यांच्या इथं बसणारे, नंतर पुरुषांची पंगत होणे. आणि कुणीही गावात या कीर्तनाला आलेले हे सगळे बसलेली मंडळी, त्याने सगळ्या मंडळीनं भोजन करण्यासाठी साहेबराव काकडे यांच्या घराकडे जाण्याची कृपा करावी.
ची वाकर द्यावी भोजन तेथे घेऊन जाईना
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम,
ऐका, आतापर्यंत सर्व ऐकलं, पण प्रसाद घेतल्याशिवाय घरी कोणी जाऊ नका. तळमळीची विनंतीने तुमच्या हात पाया पडतो, जोडतो, असं घरी कोणीही जाऊ नका, प्रसाद घ्यावाच लागेल.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 पुंडलिका वरदा विठ्ठल.
आई प्रसादाची वाट घ्यावे घेऊन जाईना तुमची झाली आबोली. आ मागून येत सेवा तुम्हाला बोली.
घेऊन
जाईना तुमची झाली आबोली. आ
तुका म्हणे चित्त करून राहिलो, घेऊन जाईना झाली आबोली.
तुकाराम, तुकाराम.
हॅलो.